श्रावण महिना चालू असल्यामुळे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेले श्री क्षेत्र भीमाशंकर येथे भाविकांची प्रचंड अशी गर्दी पाहावयास मिळत आहे. सलग 3 ते 4 दिवस सुट्ट्या आल्यामुळे भीमाशंकर येथे गर्दीचा महापूर लोटला आहे. 15 ऑगस्ट शुक्रवार, शनिवार, रविवार या सुट्ट्या जोडून आल्यामुळे श्री क्षेत्र भीमाशंकर येथे प्रचंड गर्दी होत आहे. सध्या मोठ्या प्रमाणात दाट धुके, बोचरी थंडी असतानाही महादेवाचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र तसेच परराज्यातून भाविक येत आहेत. मंदिर परिसरात मुखदर्शन सुविधा, पास दर्शन सुविधा यामुळे दर्शन सुलभ होत आहे. सध्या 3 ते 4 दिवस सुट्टीचे असल्यामुळे भाविकांचा महापूर लोटला आहे. तसेच घोडेगाव खेड पोलीस यांच्या वतीने चौक बंदोबस्त ठेवला आहे. तसेच मंदिर परिसरापासून पार्किंग 4 किलोमीटर लांब ठेवल्यामुळे पार्किंगपासून मंदिरापर्यंत येण्यासाठी ST महामंडळाने सुद्धा खूप चोख व्यवस्था ठेवली आहे, असे वाहतूक नियंत्रक श्री मारुती खळदकर यांनी सांगितले. बस स्थानकापर्यंत दिवसभरामध्ये ST व मिनी बस यांच्या 30 ते 40 फेऱ्या होतात, असे वाहतूक नियंत्रक यांनी सांगितले. भीमाशंकर देवस्थानाचे विश्वस्त मंडळ सुद्धा भाविकांचे दर्शन सुलभ व्हावे यासाठी लक्ष देऊन आहे. दर्शन बारीत यात्रेकरूंची तपासणी, hand metal detector, watch tower अशा विविध अत्याधुनिक यंत्रणा तयार करण्यात आल्या आहेत. दर्शन रांगेमध्ये हुल्लडबाजी करणाऱ्यांना कडक कारवाई करण्यात येत आहे, असे देवस्थानाचे व्यवस्थापक चंद्रकांत अण्णा कौंदुरे, अध्यक्ष सुरेश भाऊ कौंदुरे, कार्यकारी विश्वस्त मधुकर गवारे, दत्ताभाऊ कौंदुरे, रत्नाकर कोंडिलकर यांनी सांगितले.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.